हा भाऊ, आता उद्या सकाळी गेम वाजवूनच टाकतो. हाय डार्लिंग. नको ग, नको नको ग, असं एकटीने झटके खाऊ नकोस, नुसतं इथे तुटतंय सगळं.
ए यू, तुला माहितीये का तू कुणाशी बोलतोयस ते?
एका सुंदर तरुण बोल्ड आणि मुलीशी मी बोलतोय. आ जानेमन बघ ना, मी आहे, एकांतही आहे, तुझ्यासारखी ग्लॅमरस मुलगी पण आहे. चल, प्रेमात होतो तू होऊन जाऊ दे.
शट अप आणि खबरदार जर एक पाऊल पण पुढे टाकलंस तर.
<laughs> अगं मी मागे हटणारातला नाहीये. आज तुझ्या बरोबर वन टू थ्री करूनच टाकतो. <laughs> ये ये नाही ऐकायची सवय नाही मला. आता मुकाट्याने तयार हो.
सोड मला,
सात वाजून चार मिनिटं झालेली आहेत. सात वाजून पाच मिनिटांनी मला एंट्री करायची आहे.
<laughs> अरे एवढ्यात सोडणार नाही मी तुला. अजून कसा येत नाही हा?
मामा, मी आलो.
मी नाही सोडणार. <laughs>
सोड, सोड बदमाशा.
नाही, बदमाश कधी सोडत नाही. मी तुला सोडणार नाही. अरे हा भुंगा तुझ्या तारुण्याचा रस चाकल्याशिवाय तुला सोडणार नाही.
नाही, नाही, सोड ना, सोड ना.
नाही नाही, सव्वा सात पर्यंत तरी तुला सोडता येणार नाही. अरे हा सीन तर स्क्रिप्ट मध्ये नव्हता. अरे भाचा कुठं आहे तू? लवकर ये रे, सगळा सीन उलटा होत.
मला सोडा प्लीज, मला सोडा, माझ्यावर दया करा. पुढे येऊ नका प्लीज, पुढे येऊ नका.
आता मी मागे हटणारच नाही डार्लिंग.
नाही, मी तुमच्या पाया पडते, माझ्या दया करा प्लीज, माझ्या दया करा.
ओ दया? अगं वेडे, विलनने कधी हिरोईनवर दया केली का? मग आता मी तुला सोडणार नाही. हं? आला आला माझा भाचा आला. आता तो हिरो बनणार आणि तू हिरोईन. तो करोडपती आणि मी लखपती. फक्त क्लायमॅक्स बाकी आहे रे. गाढवाचे पाय पाळण्यात एवढे मजबूत दिसले नव्हते रे. कमरेची पार वाट लावून टाकली घोड्यानं. अरे भाऊने तुला ऍक्टिंग करायला सांगितली होती, हे घोड्याला माहित नाही का? आ?
चमायला भाऊंची बाईक आहे का खटारा? कुठून कुठून घाम काढला. अगं बाई चालू हो. अरे वा, चालू झाली. मामा आलो. पंचवीस मिनिटं लेट. मामा कुठे गेला? मामा कुठे? कुठे गेला? ए चल चल, ए जा, ए जा रे जा, कशाला पिडतोयस? अरे बाबा जा बोललो ना, कशाला पिडतोयस? आधीच मला टेन्शन आलंय, मामा कुठे दिसत नाही, त्यात भिकारी आलाय, जा ना.
तुझा बाप भिकारी?
हा अरे
अरे मी तुझा मामा रे.
मामा तू?
मामा.
अरे काय काय झाले? हा कुणी? हा अरे पण
काय अरे म्हणजे बाईक स्टार्ट झालीच नाही म्हणतोस?
नाही ना, स्टार्ट झाली नाही. आणि ज्यावेळी स्टार्ट झाली ना त्यावेळी वेळ टळून गेली होती.
हा हा
त्या स्टॉपवर वेगळाच हिरो पोचला होता.
हा
त्याने अशी मामाची धुलाई केली ना, मी सुद्धा त्यावेळी मामाला ओळखलं नाही.
हो, व्हेरी सॅड, व्हेरी सॅड. पण हे बघ, तू टेन्शन घेऊ नकोस, माझ्याकडे ना अजून एक सॉलिड प्लॅन आहे. तू मामाला बोलून घे.
प्रश्नच येत नाही. मामा आपल्या कुठल्याही प्लान मध्ये भागच घ्यायला तयार नाही.
अरे पण
अरे प्लानचं नाव जरी काढलं ना तर अंगावर येतो.
हो हो हे एक काम करूया, मी काय करतो, चहा बनवतो, मस्त चहा पिऊया, काहीतरी सुचेल. हा मी आलोच, चहा घेऊन येतो.
होप्स. हॅलो,
हा, मी एफ एम गोल्ड वाहिनीवरून बोलतीये. आमच्या इथे कॉन्टेस्ट सुरू आहे आणि आम्ही तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहोत. त्या प्रश्नाचं तुम्ही अचूक उत्तर द्यायचंय.
हा ठीक आहे, विचारा.
तुम्ही कधी कुणाशी प्रेम केलंय?
हा नाही नाही, अहो मी खोटं कशासाठी बोलेन?
खोटं बोलू नका.
मी कधीच कुणावर प्रेम केलं नाही.
पण एक मुलगी आहे, ती तुमच्यावर खूप प्रेम असल्याचा दावा करतीये आणि ती मुलगी आमच्या स्टुडिओमध्ये आहे.
कोण आहे ती मुलगी?
हा घ्या, तुम्हीच बोला तिच्याशी.
<laughs> हॅलो,
हॅलो, कोण?
काय रे, विसरलास ना मला? बरोबर आहे, आपण जेव्हा बरोबर असतो ना तेव्हा मलाच प्रेमाच्या शपथा देतोस ना? शपथ घेऊन सांगतोस की मी तुला कधीही विसरणार नाही म्हणून. आता कुठे गेले शपथा तुझ्या? खोटारडा कुठला.
हे बघा मिस.
ए, किस कुणाला करतोस?
अहो मी किस नाही, मिस म्हणालो, मिस.
अरे किती वेळा मिसकिस करशील? Yash Padwal, son of Mangesh Padwal.
काय तुम्हाला माझं आणि माझ्या वडिलांचं सुद्धा नाव माहित आहे?
अरे हवं तर तुझ्या सगळ्या खानदानाचं नाव सांगू का?
हे पहा, मी तुम्हाला अजून सुद्धा ओळखलेलं नाहीये.
अरे मी ओळख सांगते ना. महिन्यातले पंधरा दिवस तू आणि तुझा मामा किचनमध्ये झोपता. झोपता ना?
हा हो, झोपतो.
ज्या बेडरूममध्ये तू झोपतोस त्या बेडरूमच्या एका भिंतीवरती एका मुलीचा फोटो आहे आणि त्या फोटोतल्या मुलीवरती तू प्रेम करतोस आणि ती मुलगी सुद्धा तुझ्यावर खूप प्रेम करते.
भिंतीवर. वैशू तू?
येस माय लव, उद्या सकाळच्या फ्लाईटने मी निघतीये आणि दीड तासात तुझ्याजवळ पोहोचतीये. My love, I love you.
अगं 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 थांब, अगं अगं काय करतेस तू? काय काय करतेस? फोन ठेव, फोन ठेव. तू नाही ना ठेवणार, मीच ऑफ करतो.
हे बघ यश, तू ऑफ होऊ नकोस. इथे आपण आधी चहा घेऊया, मस्तपैकी चहा घेऊया, फ्रेश वाटेल.
हम्म
हा हे घे. हा मी काय म्हणतो यश, ते मामाचं जाऊ दे रे.
हम्म
अरे त्याला मामीपासून मुक्तता नको आहे, त्याला मी काय करू?
नाही भाऊ, असं बोलू नका. किती झालं तरी तो माझा मामा आहे आणि मामाची ही अवस्था मला नाही बघवत.
अरे पण त्यांना सुखी व्हायचं नाही, त्याला आपण काय करणार? मग तू तुझं बोल.
ठीक आहे, मामा तयार नाही ना, पण मी तर तयार आहे.
हम्म हा
मामासाठी मी काहीही करायला तयार आहे.
गुड.
भाऊ तुम्ही प्लॅन सांगा, मी सगळा प्लॅन फिट करतो.
हा हे बघ, माझ्या डोक्यात ना एक सॉलिड प्लॅन आलाय, मी तुला तो समजावून सांगतो. मी तुला प्रश्न विचारेन, त्याची तू उत्तर देत जा.
हो हो.
डॉमिनेशन आता यांचे तुझ्यावर होणार, शान सारी जाऊन तुझी बिचारी ग तू राहणार.
वा, काय आयडिया आहे भाऊ, मस्त आयडिया, सॉलिड आयडिया.
मग आ
बघाच उद्या आता मामी कशी मामाच्या मागे पाणी भरते ती.
आलो आलो. आ, आ.
निर्मला, ए मला निर्मला,
काय आहे? काय
ए कोणीतरी बेल वाजवते, दार उघड ना, मला उठता येत नाही ग.
मुलीची छेड काढायची असली ना की कसे बेडकासारखे उड्या मारता? हा, आणि आता दारू उघडायला तुम्हाला त्रास होतोय? त्यात आता तर काय पाठीला मेहंदी लावून ती पण लाल केलीये.
काय बोलायचं आता?
अहो आज चला ना बेडरूम मध्ये, जरा निवांतपणे बोलता येईल.
हम्म हा, कारल्याच्या झाडाला अचानक आंबे कुठून आले?
अहो असं काय करता, तुमची दासी आहे ना मी, तुमची सेवा करणं कर्तव्यच आहे माझं. चला मी तुम्हाला हात धरून आत नेते.
आता मला तुझी गरज नाहीये, आता मी श्रीमंत झालोय. मला सुशीलाही नकोय आणि मला निर्मलाही नकोय.
तुमची सेवा करूनच तर मला करोडोंचा मेवा मिळणार आहे, मेवा.
मामीच्या पैशात काय टेस्ट आहे, काय चिकन लागतंय.
मामीच्या पैशात आणि माझी काहीच मेहनत नाही.
म्हणजे
ऍक्टिंग कुणी केली होती? मी मी ऍक्टिंग केली होती.
हम्म, पण प्लान माझा होता.
ऍक्टिंग तर मी केली होती ना. जाऊन तिकडं प्लॅन तरी सक्सेसफुल झाला ना बस. आणि वर पाच हजार रुपये मिळाले.
मग अरे आपला प्लॅनच असतो सॉलिड, दमदार.
Solid plan, solid plan, solid म्हणजे सुपर सॉलिड प्लॅन होता. पण मी काय म्हणतो, मामीला मी प्रॉपर्टीची एवढी मोठी लिस्ट सांगितली ना, मामीला वेड लागायची पाळी आली.
काय काय म्हणतात काय
एवढं नाही, आणि माझे पंचवीस टक्के होते ना, त्यावर पण तिचा डोळा होता.
हे मामीचं नाव काय म्हणाला?
सुशीला.
सुशीला.
हम्म. आणि मामाची बायको पण नव्हती, दूरची नातेवाईक.
मग कसा झटका मिळाला ना मामीला मामीला.
सॉलिड सॉलिड. आता पूर्णपणे एक वर्ष मी मामा ऐश करणार. रात्री घरी जा नाही जा, गेलं तर चालतंय, नाही गेलं ऐश, खाओ पिओ, मजा करो, एन्जॉय.
एन्जॉय.
मला हे कळत नाहीये की या मीना मावशीकडे लाखो करोडोंची दौलत आली कुठून? ती तर बिचारी गरीब होती, बहुतेक लपवून ठेवली असावी. असो, घर बसल्या श्रीमंत होणार हे काय कमी आहे का? आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे निर्मला माझी दासी बनून राहणार.
शी बाबा, ही स्केचेस मी कधी पूर्ण करून देऊ?
हम्म.
ही ना नक्की वैशी असेल बघा, नेहमीप्रमाणे काहीतरी विसरली असणार.
हा. एक मिनिट, वैशू नाही, ते नाचणेकर साहेब नसतील ना?
हं? मग अय्या हो, चला चला बघूया,
हा, थांब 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 थांब, मला चप्पल घाल दे. आणि बघ, इतके दिवस तू माझ्या पुढे जायचीस, आज मी पुढे जाणार, तू माझ्या मागून ये, कळलं?
चला.
हा, आ आई आई ग. आ ओ हो
अहो ऐका, मी काय म्हणते ते.
हो हं बरं बघ, उघडते दार, पण तू लक्षात ठेव, तू सुशीला आहेस, सुशीला, नाही तर सगळे वांदे होतील.
तुम्ही बसा इथे, मी बघते. हो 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 हं.
जा.
या ना, या.
नमस्कार सुशीलाजी, नमस्कार.
नमस्कार.
सुशीला जी, नमस्कार कर्वे साहेब.
या बसा.
नमस्कार नमस्कार, बसा बसा.
मी आता ना तुमचीच आठवण काढली होती.
तरी म्हटलं मला ऍसिडिटी कशी काय झाली?
काय?
उचकी उचकी कशी काय लागली?
हां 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 बरं, मी काय म्हणते, तुम्हाला दूध आणि मलाई आवडते ना?
हो, नको नको, आधी कामाचं बोलू आणि मग नंतर काय मग मलाई खाऊ, दूध पिऊ.
आणू कधी आता? हो हो बरं.
<laughs> तर मी काय म्हणत होतो कर्वे साहेब, हे तीन पेपर्स आहेत, यावर तुमची, त्या यश पडवळाची आणि तुमची पत्नी काय बरं,
काय? एक मिनिट,
निर्मला निर्मला.
हा, या तिघांची सही करून मला हे पेपर्स उद्यापर्यंत द्या. <laughs>
ठीक आहे, उद्याच मी निर्मलाच्या घरी जातो आणि तिची सही घेऊन येतो.
ठीक आहे सुशीलाजी, <laughs> आता आणा दूध आणि मलाई. <laughs>
हो ना, मी ना तुमच्यासाठी आता दूध आणि मलाई घेऊन येते. मी ती सगळ्यांपासून लपवून वरच्या फ्रीजमध्ये ठेवली आहे.
एक मिनिट एक मिनिट, काय आहे की मी खूप कमी खातो पितो, त्यामुळे क्वांटिटी कमीच आणा, म्हणजे जास्त नको, उगाच फुकट जायला नको. <laughs> म्हणजे कसं की अर्धा किलो मलाई आणि आपलं थोडस दोन लिटर दूध बस.
फक्त अर्धाच किलो मलाई आणि दोनच लिटर दूध. अगदी लहान मुला एवढी भूक आहे ना तुमची, एवढीशी.
<laughs> जास्त खायला जमत नाही ना मला, वय झालंय ना माझं.
हो हो
तुम्ही काय थांबलात? जा ना जा ना.
हो, आणते ना.
हे नाचणीकर साहेब मला डोळा का मारतायत? समजलं, एवढी प्रॉपर्टी मिळवून देत आहेत तर त्याबद्दल कमिशन हवं असेल. मी पण डोळा मारून सिग्नल देतो की मी कमिशन द्यायला तयार आहे.
आता समजलं काय?
हो समजलो, मी कमिशन द्यायला तयार आहे.
अहो कसलं कमिशन, कसली मालमत्ता? मी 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 आहे यश तुमचा भाचा.
अरे ए, अरे ए, गपला, ए, गपला, अरे गपला, ए बाबा, ए, अरे अरे
मेलो आता मेलो.
काय हो, काय झालंय?
ए गप्प. बोललास तर धुलाई, गप्प राहिला तर एक वर्ष ऐश. काय करणार आहात?
आईश हो.
मग गप्प राहा.
काय हो, कशाला ओरडलात?
कुठे काय? काय नाही,
सांगा ना कर्वे साहेब, का ओरडत होता सांगा ना.
काय सांगू आता.
काय काय होत?
कंबर कंबर दुखते ना.
कंबर.
अहो पण आत्ता तर बरे होतात ना तुम्ही?
अहो काहीतरीच काय बोलताय सुशीलाजी.
मग
अहो माणसाच्या आयुष्यामध्ये दोन गोष्टी मागेच लागलेल्या असतात, एक म्हणजे मरण आणि दुसरं म्हणजे असं हे कंबर दुखणं. आता कसं वाटतंय?
आता कमी आहे का?
काय काय बरं आहे.
हा
बरं आहे. नाचणेकर साहेब हे घ्या तुमचं दूध आणि मलाई.
अरे वा वा वा, मी बघितलंच नाही या गोंधळात इकडे. असू दे असू दे.
काय नाचणेकर साहेब, भरलं ना पोट?
भरलं भरलं.
मलाई कमी नाही ना पडली?
मी काय म्हणतो सुशीलाजी, मलाही जरा कमी, अजून जरा जास्त पाहिजे होती.
कमी पडली काय? मेल्या
हे काय करताय? अहो मला, अहो मला मारताय कशाला?
काय करताय?
अहो पोटावर मारताय. अहो काय झालं माझ्या?
मारताय काय?
मारू नका. अहो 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 काय झालं तरी काय?
काय काय झालं? ही बघ तुझी मिशी इथे.
मिशी कुठली मिशी? अरे हे हे मारा, अरे अरे आई पडलो.
अरे य, मला फसवतोय, मला फसवतोय तू फुकट्या मेल्या.
ओ
तुला बघतेच मी आता, थांब. आई खाऊ मेला निर्लज्ज कुठचं. कुठे गेले ते मावशीचे भाचे करोडपती काय? आता बघतेच मी बरोबर.